Lokmanya hospital Dhatrak Phata Nashik येथे गांजाची विक्री करण्यासाठी अशोकराव भाऊराव बिद या संशयिताला शिताफीने ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडून चोवीस हजार रुपयांचा दोन पॉईंट झिरो बारा किलोग्रॅम वजनाचा गांजा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई मंगळवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. बुधवारी पहाटे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर असे, दिनांक एकोणावीस रोजी रात्री लोकमान्य हॉस्पिटल धात्रक फाटा नाशिक परिसर एक जण येथे गांजा घेऊन येणार असल्याची माहिती आडगाव पोलीस ठाण्याचे हवालदार दादासाहेब वाघ यांना मिळाली असता ही बाब वरिष्ठांना सांगून वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या कार्यालयात पत्र पाठवून छापा टाकण्याकामी युनिटचे पथक सोबत घेऊन दोन्ही पथकाने धाव घेऊन लोकमान्य हॉस्पिटल येथे सापळा रचून पाहणी केली. त्यांना एक तरुण संशयितरित्या उभे असलेला दिसून आला. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्यांनी उडाउडीचे उत्तर दिले. पोलिसांना संशय आल्याने या तरुणाला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडील बॅगची तपासणी आणि त्याची चौकशी केली असता त्याच्याकडे दोन पॉईंट झिरो बारा किलोग्रॅम वजनाचा एकूण चोवीस हजार रुपये किमतीचा गांजा आणि मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच बालाजी अपार्टमेंट फ्लॅट नंबर तीन, तीस दुसरा मजला, बळीराम चौक, आडगाव, नाशिक येथून मेमोरंडम पंचनामाप्रमाणे काढून दिलेल्या गोण्यामधील गांजा सदृश्य अंमली पदार्थ एकूण चार लाख एकाहत्तर हजार आठशे चाळीस रुपये किमतीचा माल जप्त करून करण्यात आला आहे. त्याच्या विरुद्ध एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ क बीस ब प्रमाणे आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे सुभाष जाधव पाथरे, पोलीस हवालदार नरवडे, सुरंजे वाघ, काटकर, आव्हाड, गुंबाडे, बहिकर, निखिल वाकचौरे, अमोल देशमुख तसेच गुन्हे शाखा युनिट एकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार देवीदास ठाकरे, विलास चारोस्कर, राजेश राठोड, नितीन जगताप, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, राहुल पाडखेले आदींनी ही कामगिरी बजावली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.